Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
दक्षिण मुंबईवरून महाविकास आघाडीत बिघाडी, काँग्रेसचे मिलिंद देवरा भाजप, शिंदे गटाच्या संपर्कात असल्याच्या चर्चा. ठाकरे गटाकडून बावीस जानेवारीला काळाराम मंदिरात भरगच्च कार्यक्रम, आरतीसाठी थेट राष्ट्रपतींना निमंत्रण. समन्स पे समन्स, समन्स पे समन्स, अरविंद केजरीवाल यांना चौथ्यांदा ईडीकडून चौकशीसाठी नोटीस. ठाकरे गटाचे आमदार आमच्याकडे येणार, उद्यापासून काय होते ते पहा, उदय सामंतांचा मोठा दावा. संत निवृत्तीनाथ महाराजांची समाधी अन औरंगजेबाच्या कबरीशी तुलना, त्र्यंबकेश्वर शहराध्यक्षाची ऑडिओ क्लिप व्हायरल, अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्याविरोधात गुन्हा दाखल. आधी गुन्हा दाखल केला, आता गाडीही जप्त केली, सुनील केदारांच्या अडचणी थांबता थांबेना. आज पुण्याहून निघणार होत्या, त्याआधीच प्राणज्योत मालवली. प्रभा अत्रे यांच्या निधनाने संगीतसृष्टी हळहळली. हरियाणाच्या कर्नालमध्ये चार मुलांचा बाप पाच मुलं असलेल्या मेहुणीला घेऊन पसार, पत्नीही गरोदर, पोलिसात तक्रार दाखल. शंकराचार्यांचे हिंदू धर्मासाठी योगदान काय? राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यावरून नारायण राणेंचा सवाल. दडपशाही करून भाजपने पक्ष फोडला, घरेही फोडली, सुप्रिया सुळेंचा घणाघात. नाशिकमध्ये मानसिक त्रासाला कंटाळून शेतमजुराने केली आत्महत्या, नातेवाईकांकडून सहा तास रास्ता रोको, शेतमालकाच्या मुलाविरोधात गुन्हा दाखल. गद्दारांना गाडा, येत्या निवडणुकीत कचऱ्याच्या डब्यात टाका, कल्याणमध्ये जाऊन ठाकरेंचा शिंदे पितापुत्रांवर हल्ला. लंडनमधील रामभक्तांनी नागपुरातून बोलवला खास रामशिरा, सातासमुद्रापारही राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेचा जल्लोष. ललित पाटील प्रकरणात संजीव ठाकूरांच्या अटकेची पुणे पोलिसांची वैद्यकीय शिक्षण विभागाकडे मागणी. राज्यात घोटाळ्यांवर घोटाळे, महायुती सरकारचा आता आठ हजार कोटींचा महाघोटाळा, वडेट्टीवारांचा गंभीर आरोप. राखी सावंतला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता, अटकपूर्व जामीन देण्यास न्यायालयाचा नकार. नाशिकमधील मालेगावात ग्रामपंचायत निधीचा अपहार करणं अंगलट, दोन सरपंचांच्या मालमत्तेवर टाच.
हॉटेलमध्ये गोळ्या घालून हत्या अन अकराव्या दिवशी कालव्यात सापडला मॉडेल दिव्या पाहुजाचा मृतदेह. उद्धवजी फोटोग्राफी करायचे तेव्हा देवेंद्रजी कारसेवक होते. सात जन्म झाले तरी फडणवीसांची बरोबरी करू शकणार नाहीत, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. नाशिक जिल्हावर्ती बँकेकडून थकीत कर्जाप्रकरणी भुजबळ बंधूंना नोटीस, गिसाकासाठी घेतलेले कर्ज थकल्याने कारवाई. नागपूरमध्ये विधानसभा अध्यक्षांविरोधातील आंदोलन भोवलं, ठाकरे गटाच्या जिल्हाध्यक्षांसह दहा जणांना अटक. मराठा आरक्षणासाठी आत्महत्यांचे सत्र थांबेना, मराठवाड्यात दोघांनी संपवलं जीवन. मल्लिकार्जुन खरगे इंडिया आघाडीचे अध्यक्ष, नितीश कुमारांनी पद नाकारलं. बापाच्या जहागिरीमुळे आज तिथे बसलात, संजय शिरसाटांची उद्धव ठाकरेंवर टीका.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.